माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भाऊबीजेच्या दिवशी उरुळी कांचन येथील बोलाई मातेच्या दर्शनासाठी निघालेल्या दोन तरुण मित्रांचा भीषण अपघात मृत्यू झाल्याने गावामध्ये शोककळा पसरली आहे. अजय ज्योतिराम शेलार वय वर्ष 19 आणि दिनेश ठोंबरे वय वर्ष 19, दोघेही राहणार कुर्डू, तालुका माढा अशी मृतांची नावे असून दोघेही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ FYBAचे शिक्षण घेत होते. बालपणापासूनच सख्खे मित्र, एकाच कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी एकाच गावचे रहिवासी असलेले हे दोघे भाऊबीजेच्या सकाळी भक्तिभावाने बोलाई मातेच्या दर्शनासाठी घराबाहेर पडले. परतीचा प्रवास नियतीने कायमचा थांबवला. मिळालेल्या माहितीनुसार दोघेही होंडा शाईन MH 45 AS 889 मोटरसायकलवरून कुर्डूतून सकाळी निघाले. solapur पुणे महामार्गावरील मळदगावच्या ओव्हरब्रिजवरती 10च्या सुमारास सोलापूरच्या दिशेने जाणारा कंटेनर MH 43 BP 8919 अचानक हायवेवर व दुभाजक तोडून पुण्याच्या जाणाऱ्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या भीषण धडकेत मोटरसायकलवरील युवक 20 फूट उंचीवर सर्व्हिस रोडवर फेकले गेले. त्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालय दौंड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. अपघात इतका भीषण होता की परिसरातील नागरिक क्षणभर थबकले. या घटनेची माहिती मिळताच नागनाथ तालीम संघाचे वस्ताद अण्णासाहेब ढाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट तालुका अध्यक्ष बाबा जगताप, संतोष पाटील यांच्यासह अनेक युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघाताची खबर पवन संदीपान भोगे वर्ष 41 राहणार कुर्डू यांनी दौंड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.